जय श्रीकृष्ण. भक्तांनो, आज आम्ही तुम्हाला पितृपक्षाची महान कथा सांगणार आहोत. असे म्हटले जाते की ही कथा ऐकल्याने सर्व प्रकारचे पितृदोष नाहीसे होतात. ही कथा काळजीपूर्वक ऐकल्याने माणसाचे लाखो पाप नष्ट होतात आणि त्याला अफाट संपत्ती आणि समृद्धी मिळते. पूर्वजांच्या कृपेने त्याचे सर्व दुःख आणि द्वेष संपतात आणि त्याला आनंदी जीवन मिळते. ही महान कथा भगवान श्रीकृष्णाने गरुडजींना सांगितली आहे. ही कथा सुरू करण्यापूर्वी आपण प्रेमाने म्हणूया, ओम पितृदेवाय नमः. तर चला भक्तगण, कथा ऐकूया. एकदा पक्षीराज गरुड मनात कुतूहल घेऊन भगवान श्रीकृष्णाकडे येतो आणि त्यांना नमस्कार करत म्हणतो, हे प्रभू, पितृपक्षात पितरांची पूजा करण्याचा काय फायदा? त्याने कोणते फळ मिळते? पितृपक्षात पितरांच्या शांतीकरिता कोणते उपाय करावेत? मग भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे पक्षीराज गरुड, तू आज एक चांगला प्रश्न विचारला आहेस. तुझ्या या प्रश्नात संपूर्ण मानवजातीचे कल्याण लपलेले आहे. जो माणूस आपल्या पूर्वजांना संतुष्ट करतो त्याचे सर्व दोष आणि दुःख संपतात. पितरांची पूजा केल्याने माणसाला त्याच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. या संदर्भात एका अप्सरा आणि एका ऋषीची एक प्राचीन कथा सांगितली जाते. हे पक्षीराज, ही कथा ऐकून तुम्हाला तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील, म्हणून तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐका. जो कोणी ही कथा ऐकतो त्याचे सर्व पितृदोष, पूर्वजांचे शाप नष्ट होतात. जो कोणी ही कथा ऐकतो आणि सांगतो त्याच्यावर पूर्वजांचे आशीर्वाद नेहमीच राहतात. मग गरुडजी म्हणतात, हे देवा, मी तुमच्या मुखातून ही कथा ऐकण्यास उत्सुक आहे. कृपया मला ही कथा सांगा. मी ही कथा नक्कीच प्रसारित करेन. मग जगाचे पालनहार भगवान श्रीकृष्ण गरुडजींना पितृपक्षाची कथा सांगू लागतात. म्हणून श्रोत्यांनो, तुम्ही ही कथा काळजीपूर्वक ऐकली पाहिजे. ही कथा फक्त ऐकल्यानेही माणसाचे सर्व पाप आणि दोष नष्ट होतात. त्याला पितृदोषापासून मुक्तता मिळते. सर्व कर्ज फेडले जाते. त्याला धन आणि मालमत्ता मिळते. निपुत्रिकांना मूल प्राप्तीसाठी ही कथा खूप उत्तम आहे. पितृपक्षाच्या वेळी ही कथा ऐकताना प्रत्येक माणसाने हे करायला हवे. हे ऐकून पूर्वज प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, ही प्राचीन काळाची गोष्ट आहे. रुची नावाचा एक राजा होता, जो जगाच्या भ्रमांना मागे टाकून निर्भयपणे ब्रह्मचर्य पाळत देवाच्या निराकार स्वरूपाची पूजा करत होता.
तो पृथ्वीवर भटकू लागला. त्याने जगातील सर्व सुख सुविधा सोडून दिल्या होत्या. त्याने घरी राहणे देखील बंद केले होते. तो दिवसातून फक्त एकदाच जेवत असे आणि जंगलात भटकत असे. त्याला असा त्याग स्वीकारलेला पाहून त्याचे सर्व पूर्वज खूप दुःखी झाले. त्याच्या वंशजांना अशा प्रकारे नाश होताना पाहून ते घाबरले. त्यांनी विचार केला की ते स्वतः जाऊन त्यांच्या वंशजांना भेटेल आणि त्याला त्याचा त्याग सोडण्यास सांगेल. मग एके दिवशी जेव्हा ऋषी रुची ध्यानात मग्न होते, ते तपश्चर्या करत होते, त्यावेळी त्यांचे सर्व पूर्वज त्या ठिकाणी प्रकट झाले. जेव्हा ऋषी रुचीने डोळे उघडले तेव्हा त्यांनी त्यांच्या समोर चार दिव्य आत्मे उभे असलेले पाहिले. त्यांना पाहून ते आश्चर्यचकित झाले आणि त्यांना नमस्कार करत म्हणाले, हे महात्म्यांनो, तुम्ही कोण आहात आणि तुम्ही मला भेटायला का आला आहात? त्या सर्व दिव्य आत्म्यांनी म्हटले, बाळ, आम्ही तुमचे पूर्वज आहोत आणि तुमच्या त्यागी वर्तनाने आम्हाला खूप दुःख झाले आहे, म्हणूनच आम्ही तुम्हाला भेटायला आलो आहोत. ऋषी रुचीने त्यांना नमस्कार करून आदराने विचारले, हे माझ्या पूर्वजांनो, तुम्हा सर्वांनी मला दर्शन दिले याबद्दल मी तुमचे खूप आभारी आहे. पण महात्म्यांनो, तुम्ही माझ्या वर्तनावर नाराज का आहात? कृपया मला सविस्तर सांगा. मी अशी कोणती चूक केली आहे की ज्यामुळे माझे पूर्वज माझ्यावर नाराज आणि असमाधानी आहेत? मग ते सर्व म्हणू लागले, हे रुची, तू लग्न का केले नाहीस? स्वर्ग आणि मोक्ष मिळवण्याचा विवाह हा सर्वोत्तम मार्ग आहे. गृहस्थ आश्रमाशिवाय माणूस कायमचा बंधनात असतो. गृहस्थ आश्रमात राहून माणूस देव, पूर्वज, ऋषी आणि भिक्षू यांची पूजा करतो आणि सर्वोत्तम लोकांची प्राप्ती करतो. तो देवांना स्वाह शब्दाचा जप करून आणि पितरांना श्राद्ध शब्दाचा जप करून संतुष्ट करतो आणि दारात येणाऱ्या पाहुण्यांना आणि भिकाऱ्यांना दान देऊन संतुष्ट करतो. लग्न न केल्याने आणि मुले न झाल्याने तुम्ही तुमच्या देवरण आणि पूर्वजांच्या ऋणातून मुक्त होऊ शकणार नाही. जगात राहणारे मनुष्य, ऋषी आणि इतर प्राण्यांचे ऋणी होत चालला आहेस. मुले नसताना तू स्वर्ग कसा मिळवू शकशील? देवाची पूजा केल्याशिवाय, पूर्वजांना नैवेद्य दाखवल्याशिवाय आणि संन्यास घेतल्याशिवाय तुला स्वर्ग मिळणार नाही. सर्व पूर्वज म्हणतात, हे बाळ, जर तू लग्न केले नाहीस तर हा अन्याय फक्त तुलाच वेदना देईल. हे केल्यानंतर तुम्ही नरकात जाल आणि पुढच्या जन्मातही तुम्हाला दुःख भोगावे लागेल. मग ऋषी रुची आपल्या पूर्वजांना म्हणाले, हे पूर्वजांनो, जीवनात लग्न करणे खूप वेदनादायक असते.
यामुळे पापांचा संचय होतो आणि शेवटी ते मृत्यूकडे घेऊन जाते. यामुळे अधोगती होते. आणि हा विचार मनात ठेवूनच मी कोणत्याही स्त्रीशी लग्न केलेले नाही. स्त्रीच्या संगतीत काहीही मोक्ष नाही. जो व्यक्ती अविवाहित राहतो आणि दररोज ज्ञान प्राप्त करतो आणि ज्ञानाच्या अमृताने आपल्या आत्म्याला शुद्ध करतो तो माझ्यासाठी सर्वोत्तम आहे. विद्वानांनी अनेक प्रकारच्या सांसारिक कर्माचे वर्णन केले आहे. म्हणूनच मनुष्याने आपल्या इंद्रिया इंद्रियांवर नियंत्रण ठेवले पाहिजे आणि तत्वज्ञानाच्या पाण्याने, सत्याचे ज्ञानाने आपला आत्मा शुद्ध केला पाहिजे. मग पितृ म्हणाले, इंद्रियांवर नियंत्रण ठेवून ज्ञानाच्या मदतीने आत्म्याला शुद्ध केले पाहिजे. तुमचे हे विधान बरोबर आहे, पण हा कल्याणाचा मार्ग नाही. ज्या मार्गावर तुम्ही चालत आहात त्याग, तप आणि दान यांच्याद्वारे तुमचे वाईट कर्म दूर करत, फळांची इच्छा न करता जे चांगले आणि वाईट कर्म असतात ते बंधनाचे कारण नाहीत. जे भूतकाळातील कर्म आहेत ते भोगाने नष्ट होतात. जन्माच्या वेळी केलेली सत्कर्मे सतत सुख दुःख अनुभवून नष्ट होतात. मग ऋषी रुची म्हणाले, हे महात्म्यांनो, वेदांमध्ये विद्या आणि माया यांना कर्म मार्गाच्या पुरस्काराने पुष्टी दिली आहे. त्यामुळे तुम्ही मला लग्न करण्याचा आग्रह का करत आहात? लग्न करून माझे वाईटच होईल. मग पूर्वजांनी म्हटले, बाळ, कर्माने जे काही केले जाते ते ज्ञान आहे, हे अगदी खरे आहे. पण ज्ञान मिळवणे हे देखील एक प्रकारचे कर्म आहे. शास्त्रात जे खूप कमी आहे, सज्जन लोक त्यांचे उल्लंघन करत नाहीत, त्यांना त्यांच्यापासून मोक्ष मिळतो. वेदांमध्ये पुरुषाला लग्न करण्याची परवानगी आहे. जर तो लग्न करत नसेल तर त्याला मोक्ष मिळत नाही. मुलांशिवाय त्याला मोक्ष मिळत नाही. त्याला त्याच्या मुलांनी केलेल्या श्राद्ध विधींद्वारेच मोक्ष मिळतो. म्हणूनच बाळ, तू नियमानुसार लग्न केले पाहिजेस. जर तू लग्न केले नाहीस तर तुझे सर्व कर्म नष्ट होतील आणि तुला फक्त अपयशच मिळेल. जर आपला वंश नष्ट झाला तर आपले आत्मे असमाधानी राहतील. केवळ लग्न करून आणि मुले जन्माला घालून तुम्ही तुमच्या पूर्वजांना संतुष्ट करू शकता. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुडराज, पूर्वजांचे हे शब्द ऐकून ऋषी रुचीला खूप लाज वाटली. मग त्याने लग्न करण्याचा निर्णय घेतला. मग ऋषी रुची त्याच्या पूर्वजांना म्हणाले, हे पूर्वजांनो, मी आता म्हातारा झालो आहे. आता मला कोण त्यांची मुलगी देईल? आणि आता माझ्यासारख्या वृद्ध व्यक्तीसाठी लग्न करणे खूप कठीण आहे. मग पित्र म्हणाले, बाळ, जर तू आमच्या शब्दांचे पालन केले नाहीस तर निश्चितच आम्हा सर्व पितरांचे पतन होईल आणि तू सर्वांच्या नजरेत खाली पडशील. हे बोलल्यानंतर सर्व पित्र अदृश्य झाले. श्रीकृष्ण म्हणाले, हे गरुडराज, त्यांचे असे शब्द ऐकून ऋषी रुची मनातून अत्यंत अस्वस्थ झाले. आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी लग्न करण्याचा विचार करून तो मुलीच्या शोधात पृथ्वीवर भटकू लागले.
पण त्यांना कुठेही मुलगी सापडली नाही. आपल्या पूर्वजांचे शब्द मनात वारंवार ऐकून ते चिंतित पडले आणि विचार करू लागले की मी काय करावे, कुठे जावे, माझ्या पूर्वजांना मुक्त करण्यासाठी कोणती स्त्री माझ्याशी लग्न करेल. असा बराच वेळ विचार केल्यानंतर ऋषी रुची भगवान ब्रह्मदेवाची तपश्चर्या करू लागले. रुचीने शंभर वर्ष एका जंगलात कठोर तपस्या केली. त्यानंतर जगाचे पिता ब्रह्मा त्याच्यासमोर प्रकट झाले आणि म्हणाले, रुची, मी तुझ्या तपश्चर्येने प्रसन्न झालो आहे. तुझी इच्छा काय आहे ती व्यक्त कर, मी ती नक्कीच पूर्ण करेन. मग ऋषी रुचीने भगवान ब्रह्माला नमस्कार केला आणि म्हणाले, हे परमपिता ब्रह्मदेव, माझ्या पूर्वजांनी मला मूल जन्माला घालण्यास सांगितले आहे, पण हे शक्य नाही. सध्या मला लग्नासाठी मुलगी सापडत नाहीये, म्हणून कृपया मला मुलगी द्या जिच्याशी लग्न करून मला मुले होऊ शकतील. यावर भगवान ब्रह्मदेव म्हणाले, रुची, तू जगाचा प्रजापती होशील, तुझ्यामुळे लोक निर्माण होतील. तुमच्या पूर्वजांनी बरोबर म्हटले आहे की तुम्ही स्त्रीशी लग्न करावे आणि ही इच्छा लक्षात ठेवून तुम्ही पूर्वजांचीच पूजा करावी. ते प्रसन्न होतील आणि तुमची ही इच्छा पूर्ण करतील आणि तुम्हाला एक चांगली स्त्री मिळेल. असे बोलून भगवान ब्रह्मा अदृश्य झाले. भगवान ब्रह्माचे शब्द ऐकून ऋषी रुचीने पुन्हा आपल्या पूर्वजांना प्रसन्न करण्याचा निर्णय घेतला. मग ऋषी रुची नदीच्या काठावर पोहोचले आणि एकांतात त्यांनी आपल्या पूर्वजांना पाणी अर्पण केले आणि त्यांना तृप्त केले. मग ते ध्यानमग्न होऊन आपल्या भक्तीने आपल्या पूर्वजांची स्तुती करू लागले. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, प्रत्येक मनुष्याने रुची रुची यांनी आपल्या पूर्वजांसाठी केलेली स्तुती काळजीपूर्वक ऐकावी. ही स्तुती सर्व दुःखे आणि दोष नष्ट करण्यास सक्षम आहे. जो कोणी ही स्तुती फक्त एकदाच ऐकतो त्याला त्याच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात, त्याचे अनेक पाप नष्ट होतात आणि त्याला पूर्वजांचे आशीर्वादही मिळतात. म्हणून तुम्ही ही प्रार्थना काळजीपूर्वक ऐकली पाहिजे, तरच तुम्हाला ही कथा ऐकण्याचे फळ मिळेल. मग महात्मा रुची यांनी अशा प्रकारे स्तुती करण्यास सुरुवात केली. जे आदिदेवतेच्या रूपात अस्तित्वात आहेत आणि जे श्रद्धेच्या निमित्ताने देवाने स्वतःच्या स्वधाद्वारे तृप्त केलेल्या सर्व पूर्वजांना मी नमस्कार करतो. स्वर्गात भक्ती आणि मानसिक श्रद्धेने मोक्षाच्या इच्छेने तृप्त झालेल्या सर्व पूर्वजांना मी नमस्कार करतो. या श्राद्धात अज आणि सोमप्पा नावाचे पूर्वज, ज्यात श्रेष्ठ अग्नी यांचा समावेश आहे, जे ते माझ्याकडून संतुष्ट व्हावेत. अग्निशक पूर्वज माझ्या पूर्वीकडील बाजूचे रक्षण करोत. बरिषद नावाचे पूर्वज माझ्या दक्षिणेकडील बाजूचे नेहमीच रक्षण करोत. अग्निपूर्वज पश्चिम दिशेचे रक्षण करोत आणि सोम पितृगण उत्तर दिशेचे रक्षण करो. हे सर्व पितृगण आम्हाला राक्षस, भूत, पिशाच आणि असुर यांच्यामुळे होणाऱ्या सर्व प्रकारच्या वाईट गोष्टींपासून वाचवो. पितृगणांचे एकतीस गण आहेत, जे संपूर्ण जगात व्यापलेले आहेत. या श्राद्धात हे सर्व पितृगण माझ्याकडून संतुष्ट होत. अशा प्रकारे ऋषी रुची यांनी स्तुती केल्यावर पूर्वजांना खूप आनंद झाला आणि यावेळी एक दिव्य प्रकाश निर्माण झाला, जो आकाशात सर्वत्र पसरला, ज्याने संपूर्ण जगाला आपल्या तेजाने सुंदर बनवले. त्या प्रकाशाला पाहून ऋषी रुची आपल्या गुडघ्यावर बसून पुन्हा पूर्वजांची स्तुती करू लागले. रुचीची स्तुती ऐकून पूर्वज खूप आनंदी झाले आणि ते त्याच्या समोर प्रकट झाले. रुचीने त्यांना जी फुले अर्पण केली होती ती फुले घालून सर्व पूर्वज त्यांच्यासमोर हजर झाले. रुचीने भक्तीने डोके टेकून हात जोडून आपल्या पूर्वजांना नमस्कार केला आणि एक विनंती केली. मग प्रसन्न होऊन पूर्वज म्हणाले, बाळ, तुझ्या स्तुतीने आम्ही खूप प्रसन्न झालो आहोत. म्हणून आता तुला जे काही हवे आहे ते तू न डगमगता बोल. मग नतमस्तक होऊन रुचीने पूर्वजांना म्हटले, हे पितृदेव, ब्रह्मदेवनी मला सृष्टीचे रक्षण करण्यासाठी प्रजापती बनवले आहे. म्हणूनच मला अशी पत्नी हवी आहे जी चांगल्या आणि सद्गुणी चारित्र्याची असेल आणि ती मुले निर्माण करण्यास सक्षम असेल. मग पूर्वज म्हणाले, याच ठिकाणी याच क्षणी तुला एक सुंदर आणि सुंदर पत्नी मिळेल आणि तिच्यापासून तुला एक मुलगा होईल. रुचीचा मुलगा बुद्धिमान आणि बलवान असेल आणि तिन्ही लोकात प्रसिद्ध होईल आणि त्यालाही अनेक पुत्र होतील जे खूप बलवान, पराक्रमी असतील आणि पृथ्वीवर राज्य करतील. असे बोलून सर्व पूर्वजांनी रुचीला आशीर्वाद दिला आणि अदृश्य झाले. पूर्वज अदृश्य होताच पूर्वजांच्या कृपेने त्या नदीच्या मधोमध एक सुंदर अप्सरा प्रकट झाली, जी रुचीला प्रिय होती. त्या महान अप्सराने महात्मा रुचीला गोडवाणीत म्हटले, हे वरुण पुत्र, मला महर्षी पुष्कर पुष्करद्वारा माझ्या एका अत्यंत सुंदर मुलीचा जन्म झाला आहे. मी ती सुंदर मुलीला तुमच्या पत्नीच्या रूपात तुम्हाला अर्पण करते. तू तिच्याशी लग्न कर. या मुलीपासून तुला मनु नावाचा एक मुलगा होईल, जो अभिषिक्त बुद्धिमान असेल. मग प्रजापती रुचीने त्या अप्सरा मुलीशी लग्न केले. श्रीकृष्ण म्हणतात, हे गरुड, अशा प्रकारे ऋषी रुची यांनी त्यांच्या पूर्वजांना प्रसन्न केले आणि लग्नासाठी एक मुलगी प्राप्त केली.
आणि त्यांचा वंश वाढवला. कथेच्या शेवटी भगवान श्रीकृष्णाने गरुडजींना पूर्वजांना प्रसन्न करण्याचे अनेक मार्ग सविस्तरपणे सांगितले. अशा प्रकारे मानवी जीवनातील पितृदोष दूर करणे आणि पूर्वजांचे आशीर्वाद मिळवणे खूप महत्त्वाचे मानले जाते. श्रीकृष्णाने गरुडजींना सांगितले की पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी काही विशेष विधी, तर्पण आणि धार्मिक कार्यांचे पालन करणे आवश्यक आहे. तर चला आपण त्या महत्त्वाच्या उपायांबद्दल जाणून घेऊया. पितरांना प्रसन्न करण्याचा पहिला आणि महत्त्वाचा उपाय म्हणजे तर्पण. तर्पण म्हणजे पाणी अर्पण करणे. पितृपक्षात पवित्र पाणी हातात घ्यावे आणि पितरांना आव्हान करताना त्यांना पाणी अर्पण करावे. तर्पणमध्ये पवित्र पाणी हातात घेऊन पूर्वजांचे नाव घेऊन ते पवित्र पाणी अर्पण करावे. अर्पणमध्ये तीळ, दूध आणि कुश घास वापरतात. हे काम शुद्ध मनाने आणि भक्तीने करावे. यामुळे पूर्वज संतुष्ट आणि आनंदी होतात. तर्पण करताना ओम पितृय नमः श्रद्धा मंत्राचा जप करावा. यामुळे पूर्वज संतुष्ट होऊन आशीर्वाद देतात. श्रीकृष्ण म्हणतात, श्राद्ध कर्म हा पूर्वजांच्या समाधानासाठी एक महत्त्वाचा विधी आहे. यामध्ये पूर्वजांना अन्न, फळे आणि कपडे अर्पण केले जातात. श्राद्ध कर्म करणाऱ्या व्यक्तीने ब्राह्मणांना जेवण द्यावे आणि त्यांना कपडे आणि दक्षिणा दान करून आशीर्वाद घ्यावा. श्राद्धाच्या दिवशी विशेषतः सात्विक अन्न तयार करावे. त्यात खीर, पुरी, भाजी आणि इतर पौष्टिक आणि ताजे अन्न पदार्थ असतात. हे अन्न पूर्वजांना शुद्धतेने अर्पण केले जाते. तिसरा उपाय, श्रीकृष्ण म्हणाले की पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी गाई, कुत्रे, कावळे आणि ब्राह्मणांना अन्नदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. त्यांना अन्नदान केल्याने पूर्वज संतुष्ट होतात आणि प्रसन्न होऊन आशीर्वाद देतात. विशेषतः जेव्हा भक्त धार्मिक विधी करतात तेव्हा त्यांची पूजा केली जाते. या दिवशी गायींना हिरवे गवत आणि चपाती नैवेद्य, कावळ्यांना तांदूळ आणि खीर खायला देणे शुभ मानले जाते. ही कर्म केल्याने पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात आणि पितृदोषातून मुक्तता मिळते. श्रीकृष्ण म्हणतात की पिंपळ आणि तुळशीच्या झाडांची पूजा करणे हा पूर्वजांना प्रसन्न करण्याचा एक महत्त्वाचा मार्ग आहे. पिंपळाचे झाड हे पूर्वजांचे निवासस्थान मानले जाते आणि तुळशीचे झाड हे देवी लक्ष्मीचे प्रतीक आहे. श्राद्धाच्या दिवशी पिंपळ आणि तुळशीची पूजा केल्याने पूर्वज संतुष्ट होतात. पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावल्यानेही पूर्वज संतुष्ट होतात, आनंदी होतात आणि कुटुंबाला सुख आणि समृद्धीचा आशीर्वाद देतात. भगवान श्रीकृष्ण गरुडजींना म्हणाले की पितृदोषाने ग्रस्त असलेल्या व्यक्तीने गयाजी किंवा इतर पवित्र तीर्थस्थळांना जाऊन पिंडदान करावे. गयाजीमध्ये पिंडदान केल्याने पितरांना आराम मिळतो, ते समाधानी होऊन त्यांना मोक्ष मिळतो आणि ते त्यांच्या पुढच्या वंशजांना आशीर्वाद देतात. पिंडदानाच्या वेळी काळे तीळ, कुश आणि तांदूळ वापरून पूर्वजांना नैवेद्य दाखवावा. ही प्रक्रिया पूर्वजांना संतुष्ट करते आणि त्यांच्या आत्म्याला शांती देते. श्रीकृष्णांनी गरुडजींना सांगितले की श्राद्ध पक्षात मांस, मद्य आणि मांसाहार करू नये. उपवास करताना भगवान विष्णू, शिव आणि देवी लक्ष्मीची पूजा करावी. यामुळे पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते आणि ते आनंदी होतात. श्रीकृष्ण म्हणतात, पितरांना संतुष्ट करण्यासाठी गरीब, ब्राह्मण आणि ऋषींना इतर दान आणि वस्त्रे दान करावीत. हे काम विशेषतः श्राद्ध पक्षात केल्याने पितरांच्या आत्म्याला समाधान मिळते. इतर दान आणि वस्त्रे देऊन माणसाला पुण्य मिळते. दान आणि वस्त्रदान केल्याने व्यक्तीला पुण्य प्राप्त होते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते. या कृतीने पूर्वज प्रसन्न होतात आणि कुटुंबाला सुख आणि समृद्धीचे आशीर्वाद देतात. भगवान श्रीकृष्णाने सांगितले की पवित्र नद्यांमध्ये, विशेषतः गंगेत स्नान करून पूर्वजांच्या कल्याणासाठी पाणी अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. पूर्वजांच्या समाधानासाठी गंगाजल सर्वोत्तम आहे. त्यामुळे पूर्वजांची पापे नष्ट होतात. गंगेत स्नान केल्याने व्यक्तीचे पाप धुतले जातात आणि पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते. असे केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. श्रीकृष्ण म्हणतात, पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी सत्संगात जाणे आणि भगवद्गीतेसारखे पवित्र ग्रंथ पठण करणे अत्यंत फायदेशीर मानले जाते. पूर्वजांच्या शांतीसाठी गीतेचा अकरावा अध्याय वाचा विशेषतः फायदेशीर आहे. भगवद्गीतेचे पठण केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद त्यांच्या वंशजांवर कायम राहतात. भगवान श्रीकृष्णाने गरुडजींना असेही सांगितले की जो व्यक्ती या उपायांचे पालन श्रद्धेने आणि भक्तीने करतो त्याला जीवनात सर्व प्रकारचे सुख आणि समृद्धी मिळते. पूर्वजांच्या कृपेने त्यांचे सर्व दोष दूर होतात आणि कुटुंबात शांती राहते. हे उपाय नियमितपणे केल्याने पितृदोषपासून मुक्तता मिळते आणि पूर्वज आनंदी होतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. श्रीकृष्ण गरुडजींना म्हणाले, हे गरुडराज, जो कोणी या उपायांचे पालन करतो त्याला कधीही पितृदोषाचा सामना करावा लागत नाही आणि त्याचे पूर्वज नेहमीच आनंदी राहतात. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णाने पितरांना प्रसन्न करण्याचे विविध मार्ग सविस्तरपणे सांगितले आहेत.
तर श्रोत्यांनो, आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल. मग चला तर प्रेमाने म्हणूया, जय श्री कृष्ण, जय श्री हरिविष्णू. अशाच प्रकारच्या मनोरंजक आणि आध्यात्मिक व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला ही कथा कशी वाटली कृपया कमेंट करून सांगा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री कृष्णा लिहायला विसरू नका. पुन्हा भेटूया आणखी एका मनोरंजक व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. जय श्री राधे कृष्णा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.